नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत केकची रेसिपी, परत खाऱ्या कापण्यांची रेसिपी आणि लाडूची रेसिपी हे शेअर करणार आहे. आज आहे श्रेयाचा वाढदिवस आणि म्हटलं चला तुमच्यासोबत ह्या तीन रेसिपी एक vlog बनवून त्याच्या थ्रू शेअर कराव्या. आपण जर ठरवलं तर एका दिवसात आपण भरपूर काही कामं करू शकतो. तर ह्याचं म्हणजे मी एक हे तुम्हाला शेअर करणार आहे तुमच्यासोबत. म्हटलं केक तर मी घरीच बनवते आणि घरच्या घरी आपण वाढदिवसाची तयारी कशा पद्धतीने करू शकतो याबद्दलही थोडंसं तुमच्यासोबत बोलणार आहे. कारण बघा, प्रत्येक ठिकाणीच आपण बाहेरून बऱ्याच गोष्टी नाही आणू शकत. मग केक जर बनवायचा असेल तर घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं कसा केक बनवायचा आणि तोही मार्केटपेक्षा एकदम चांगल्या चवीचा, ते मी आज तुमच्यासोबत दाखवणार आहे. मार्केटमध्ये प्रीमिक्सच्या अशापैकी बॅग्स मिळतात आणि एका बॅगमध्ये म्हणजे एक किलो 180 रुपये किलो आहे, तर एका याच्यामध्ये 5 ते 6 केक आरामशीर बनतात. एक एक किलोचे, अर्धा अर्धा किलोचे जर बनवायचे असतील, जसं तुम्हाला आकार द्यायचा आहे त्यानुसार तुम्ही केकची साईज थोडी छोटी मोठी करू शकता. परंतु एवढ्या कमी पैशामध्ये आपण छान घरच्या घरी खूप मोठा केक बनवू शकतो आणि पैशाची बचत होती आणि बनवणं जास्त काही अवघड नाही आहे. हे प्रीमिक्स आणलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त मी एक धार तेलाची टाकत असते. अगदी साधं हे करून घ्यायचं, फेटून घ्यायचं, ते मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये, त्याच्यामध्ये दुसरं काहीही टाकायचं नाही. याच्यामध्ये दोन प्रकार असतात केकच्या बॅटर प्रीमिक्समध्ये. एक असतं चॉकलेट प्रीमिक्स आणि एक असतं व्हॅनिला प्रीमिक्स. व्हॅनिला प्रीमिक्स जे आहे ते क्रीम कलरचं असतं व्हाईटमध्ये आणि हे माझ्या घरी जास्त करून चॉकलेट प्रीमिक्स आवडतं. मी आत्ता तेलाचंही अर्धा चमचा फक्त धार टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं पाणी करत मिक्स करून घ्यायचं. आपण जसं भज्याला पीठ मळवतो ना, अगदी फक्त इथं एक काळजी घ्यायची की क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये पीठ हे फेटून घ्यायचं. छान असं म्हणजे क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे त्याला आणि मस्त ते 2 मिनटामध्ये आपल्याला छान हे होऊन जातं. आणि ते झाल्याच्यानंतर एका केकच्या टीनमध्ये आपण त्याला, जर तुमच्याकडे ओव्हन नसेल किंवा मायक्रोवेव्ह नसेल तर मी बऱ्याच केकच्या रेसिपीज या गॅसवरती कढईमध्ये शेअर केलेल्या आहेत, पातेल्यामध्ये शेअर केलेल्या आहेत. त्या पण खूप चांगल्या पद्धतीने एकदम छान चवकडून केक बेक होतो आणि खूप चांगला टेस्टी लागतो. त्याबद्दल कसलाही म्हणजे हे अपवाद नाही आहे की हा टेस्टी लागत नाही किंवा अशा पद्धतीनं मार्केटचा जास्त, बिलकुल नाही. तुम्ही जर एकदा घरी बनवलेला केक जर खाल्ला तर तुम्ही मार्केटचा परत कधीच आणणार नाही याची गॅरंटी मी देते. कारण आमच्या घरी आत्तापर्यंत केक कधीही बाहेरून आलेले नाही, आम्ही नेहमी घरी बनवतो आणि घरचे बनवलेले केक फार छान टेस्टी लागतात. हे बघा, असं क्रीमी स्ट्रक्चर आलं की लगेच आता इथं मी मायक्रोवेव्ह हे 10 मिनटासाठी कन्व्हेक्शन मोडमध्ये ठेवलेलं आहे. प्री हीट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते झाल्याच्यानंतर लगेच मी केक बेक करण्यासाठी ठेवत आहे. या ओव्हनमध्ये फक्त 10 मिनटात केक बेक होऊन जातो. खूपच छान केक झाला होता. आणि आता मी इथं केक थंड होईपर्यंत कापण्याची तयारी करणार, म्हणजे खारे शंकरपाळे जे असतात ते बनवणार आहे. खारे शंकरपाळे जर तुम्हाला गोड आवडत नसतील तर असे बनवा. मिरची, ओवा, जिरे आणि लसूण टाकलेलं आहे, ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकायचं हळद पावडर, तीळ टाकायचे आणि मीठ टाकायचं. इतके सुंदर खारे शंकरपाळे लागतात. आणि माझ्याकडे थोडी कोथिंबीर होती, म्हटलं कोथिंबीरही एकदा बारीक चिरून त्याच्यामध्ये वरतून ॲड करू, मिक्सरमधून काढण्यापेक्षा आधी ती काढून घेतलेली आहे, बारीक कट करून घेतलेली आहे. आता तीळ टाकलेली आहे. त्याच्यानंतर आता मी टाकणार आहे ओवा थोडा, त्यासोबतच टाकणार आहे बारीक मिऱ्याची पावडर. मिऱ्याची पावडर इतकी छान चव देते, त्यामुळे आवर्जून असेल तर टाका. आणि आता इथं जे आपण मिक्सरमधून काढलेला लसूण, हिरवी मिरची ते टाकून घेणार आहोत. हिरव्या मिरचीमुळे चव खूप छान येते आणि एकदम खुसखुशीत असे खारे शंकरपाळे तयार होतात. आमच्या घरात जास्त करून गोड शंकरपाळ्यापेक्षा लाडू आणि खारे शंकरपाळे फार आवडतात सगळ्यांना, त्यामुळे मी आवर्जून कधीकधी बनवत असते. मग मुलं शाळेमध्ये छोटं स्नॅक म्हणून घेऊन जातात. आता याला मीठ टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकलं की छान असं मळून घ्यायचं. थोडंसं कडक मळायचं म्हणजे मग काय होतं, आणि थोडासा खाता सोडा आणि एक धारभर मी तेल सोडलेलं आहे, कारण खूप छान खुसखुशीत होतात मग ही शंकरपाळी. इथे मळताना फक्त एक काळजी घ्यायची की जास्त गोळा हा सैल होऊ नये, कडक झाला पाहिजे, म्हणजे मग शंकरपाळे खूप छान फुलतातही आणि एकदम क्रिस्पी असे होतात. जाळी छान पडते, फुगले जातात. आणि हे शंकरपाळे तुम्ही जर एकदा खाऊन बघितले तर तुम्हाला असं वाटणारच नाही की हे घरी बनवलेले आहेत. आता मी हा गोळा बनवून घेतलेला आहे. थोडीशी तेलाची धार सोडायची आणि त्याला तेल लावून एका जागेवरती 15 ते 20 मिनिटासाठी आपण भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपला जो केक आधी बेक झालेला होता, तो थंड झालेला आहे. आता आपल्याला त्याला पण लगेच आयसिंग करून घ्यायची आहे. म्हणजे एक सलग आपण 3 ते 4 कामं करणार आहोत. आणि जोपर्यंत आयसिंग होत आहे तोपर्यंत मी बेसन पिठाचे जे लाडू बनवणार आहे त्याच्या पुऱ्या करून घेणार आहे. आता इथं आयसिंग करून घेतलेली आहे. श्रेयाला म्हटलं तू केकला आयसिंग करून घे, म्हणजे मग तर तीही तयार झाली. आणि एक गोष्ट सांगेल की आवर्जून थोडंफार आपल्या घरकामामध्ये मुलांचा तर अभ्यास महत्त्वाचा आहेच, त्याबद्दल काहीही शंका नाही, परंतु घरकामामध्ये मुलांना थोडंसं इन्व्हॉल्व केलं गेलं पाहिजे, कारण त्यानेच त्यांना तरी थोडं किचनमधली माहिती होऊन जाईल. किचनमध्ये काय काय गोष्टी असतात या गोष्टीचंही नॉलेज त्यांना फार गरजेचं आहे. आणि आता इथं मी लाडूसाठी बेसनाच्या पुऱ्या बनवत आहे. जे चाचणीचे लाडू असतात ना ते मी बनवत असते. 1 ते 1.5 किलोचे मी हे लाडू बनवले होते. आता त्या लाटून घेत आहे, तोपर्यंत श्रेया केकला आयसिंग करून घेत होती. खूप छान अशी आयसिंग करता आली, कारण आजकाल केक बनवणं काहीही अवघड नाही, अगदी तो कुणालाही जमू शकतो. आणि जर काही साहित्य जरी नसेल तरी तुम्ही घरच्या घरी एक किराणा दुकानातून 20 रुपयाचे 4 बिस्किटचे पुडे जरी आणले तरी खूप चांगला असा केक घरी बनवू शकता. म्हणजे मला हे सांगायचं की बाहेरचं खाण्यापेक्षा घरी जे बनवून आपण केलेली आनंदाची जी गोष्ट असते कशी का असेना बाबतीत फार आनंद देऊन जाते. आणि त्यानिमित्ताने म्हणजे एक मुलांसोबत वेळ देण्यात येतो. माझं तर तेच असतं की मी ह्या गोष्टी घरी का करते, तर मला मुलांना इन्व्हॉल्व करून घ्यायचं असतं. मी यूट्यूबवरती काही फॉरेन कंट्रीजमधले व्हिडिओ बघते. तुम्हाला मी एक गोष्ट आवर्जून इथे सांगेल की त्या ठिकाणी ज्या फॉरेन कंट्रीमधल्या स्कूल आहेत तिथे काही काही रेसिपीज शिकवल्या जातात मुलांना, होम सायन्सबद्दल सब्जेक्ट असतात, मग त्यांना कुकिंग या गोष्टीला तिथे महत्त्व दिलं जातं. आणि आपण मात्र या गोष्टीचा विसर पडू द्यायचा हे मला काही पटत नाही. म्हणून मी आवर्जून 1 तास तरी घरात, दिवाळीचं असू द्या, कोणतंही फराळ असं, घरात काही स्पेशली ऑकेजन असेल तर मुलांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेत असते. त्यांनाही ह्या गोष्टीचं नॉलेज मिळावं, आई कशी बनवते, काय करते, व्रत वैकल्य कळली जावीत. आता आमच्याकडे केकचं हे आम्ही चॉकलेट केक बनवला ब्लॅक फॉरेस्टमध्ये, तर त्याच्यासाठी ना आम्हाला वरतून चॉकलेट क्रश करून टाकायचे होते, पण ते नव्हतेच. मग आम्ही काय केलं, एक हॅपी हॅपीचा बिस्किटचा पुडा होता तो घेतला, त्याला असं उकळीने कुटून घेतलं आणि मग मस्तपैकी त्याच्यावरती अशा पद्धतीने जुगाड लावलं. आपला ब्लॅक फॉरेस्ट केक तयार झालेला आहे. अगदी छान, मुलांनी फार छान डोकं लावलं. मी म्हटलं आता केक बनवायला आपल्याकडे तर चॉकलेट पाहिजे होते 1-2, आणि मी विसरली होती आणायची.
तर श्रेया म्हणे, अगं आई आपण काय करू, बिस्किटचा भुगा करूया आणि तो त्याच्यावरती टाकूया. म्हटलं not a bad idea, छान आहे, चला ट्राय करू. मग गुरु लगेच म्हणे मी कुठून देतो ते. मग गुरुने कुठून दिलं आणि श्रेयाने आणि पिहूनी त्याच्यावरती मस्त डेकोरेट केलं. हे आपला ब्लॅक फॉरेस्ट केक तयार झाला. मुलांनाही आनंद मिळतो. याच्या मागचा हेतू फक्त माझा हाच आहे की जे काही आपण बनवू ना त्याच्यामध्ये ना त्यांनाही सहभागी होता येतं आणि जो आनंद मी त्यांच्या चेहऱ्यावर बघत असते ना तो खरंच समाधान देऊन जातो. त्यामुळे आवर्जून असं मुलांना काहीतरी नवीन शिकवण्यासाठी किंवा एक आपण त्यांच्यासोबत वेळ कसा घालवावा, असं तर अभ्यास करताना कोणी कोणाला डिस्टर्ब करत नाही. मग आपण त्यांच्यासोबत वेळ जर घालवायचा असेल मग गमती जमती शाळेतल्या गोष्टी, मित्रमैत्रिणींच्या गोष्टी सांगितल्या जातात, छान अशा शेअर होतात. आता बघा लाडूच्या पुऱ्याही तळून झालेल्या आहेत, त्याचबरोबर आपला केक तयार झाला. आणि आता शेवटी आधी काय केलं, एकाच कढईमध्ये तेल गरम करून ठेवलं आणि त्याच्यामध्ये आधी लाडूच्या पुऱ्या तळून घेतल्या, कारण आपण जे तिखट शंकरपाळे बनवणार होतो, म्हटलं हिरव्या मिरचीमुळे गोड लाडूला काही टेस्ट नको लागायला, म्हणून आधी या पुऱ्या लाडूच्या तळून घेतल्या आणि नंतर त्याच्यामध्ये मी काय केलं, याच्या कापण्या तळून घेतल्या, शंकरपाळे काढले. म्हणजे मग एकाच तेलामध्ये दोन दोन हे पदार्थ तळले जातात. थोडंसं नियोजन आणि प्लॅनिंग केलं की खूप छान असं कोणत्याही गोष्टीचं डिस्टर्ब होत नाही. कारण पुऱ्या जर समजा शेवटी तळण्यात आल्या असत्या तर थोडासा जो याचा लसूणचा वास आहे किंवा मिरचीचा वास आहे तो लागला असता लाडूला, म्हणून आधी लाडूच्या पुऱ्या तळून घेतल्या. आणि हे झाल्याच्यानंतर लगेच लगे हात मिक्सरमधून हे बारीक करूनही घेतलं. मला असा भुगाना थोडासा सरभरीत असा ठोकर ठोकर असा आवडतो, कारण त्याच्यामध्ये जेव्हा साखर मुरली जाते ना पाक, तेव्हा तो खूप छान असं पेड्यासारखा लागतात. आता मी अंदाजे साखरही पाक करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये साधारण 1 किलो ते 1.25 किलोच्या अंदाजे साखर टाकलेली होती आणि त्यामध्ये मगजबी टाकून ठेवलेली आहे. विलायची बडीसोप मिक्सरमधून काढून टाकून ठेवलेली होती. एक तारी पाक करून घेतला फक्त, कारण मला घट्ट पाक आवडत नाही. आमच्या घरी कोणी घट्टसर असे लाडू खात नाही, त्यामुळे आम्हाला असे सैल पेड्यासारखे लाडू आवडतात आणि खूप छान झाले होते. तुम्ही अगदी 1 तासामध्ये ह्या सगळ्या रेसिपी करू शकता हे मी सांगू शकते. हे बघा आपले लाडू चासणीचे तयार झालेले आहेत आणि गरम गरम चासणी तर खायला अप्रतिम अशी लागते. तुम्ही जर कधी गरम चासणी खाल्ली नसेल ना तर नक्की खाऊन बघा, कारण खूप छान टेस्ट अशी लागत असते. आता हा पाक पूर्ण त्या याच्यामध्ये मुरला जातो भुग्यामध्ये आणि मग थोडासा थंड झाल्याच्यानंतर तो अगदी पेड्यासारखा लागतो. खूप विलायची आणि बडीसोपमुळे चव छान देते. त्यासोबत मगजबी तुम्ही चारोळी टाकू शकता, बदाम टाकू शकता.
आणि हे बघा, आपलं हे लाटून झालेलं आहे शंकरपाळ्याचं. अगदी त्याच्यावरती वानही छान येतो आणि तळले की खूप खुसखुशीत असे लागतात. मी ते एक आवर्जून सांगेल की कधीतरी करून बघा, खूप छान लागतात, मुलांनाही आवडतील. आणि असं कोणी जर बाहेरून आलं तर तुम्हाला एक गॅरंटी देते की ते कोणी म्हणणार नाही की तुम्ही हे घरी बनवलेली रेसिपी आहे. खूप छान चव देते, त्यामुळे नक्की एकदा तरी करून बघा ही. चमच्यानं तुम्ही जसे पाहिजे तसे आकार देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर लांब ठेवायचे असतील तर ते लांबही फार छान लागतात. आणि मी याला शंकरपाळ्याचा आकार दिलेला आहे. अगदी माझा चमचा जसा फिरल मी तसा फिरवत होते, कारण मलाही फार घाई लागलेली होती आवरायची. काही करण्यापेक्षा म्हणजे करण्यासाठी जो वेळ लागतो ना त्याच्या डबल वेळ मी एक सांगेन की आवरण्यासाठी पसारा लागतो. त्यामुळे म्हणजे मला करण्याचा अजिबात कंटाळा येत नाही, परंतु जो पसारा जमतो ना तो ठेप्याला लावता लावता नाकी नऊ येतात आणि 2-3 घंटे ह्या गोष्टीला म्हणजे परफेक्शन द्यायलाच लागतो. कारण मला बनवायला अजिबात वेळ लागत नाही, परंतु जी सगळी आवराआवर करायला जो वेळ लागतो ना तो प्रचंड असा त्रास देणारा असतो. आणि म्हणूनच बऱ्याच बायकांना वाटतं की घरी करण्यापेक्षा बाहेरून आणलेलं बरं. छान असे शंकरपाळे झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.